नमस्कार. आज आपण महाराष्ट्र शासनाच्या दोन महत्त्वाच्या घोषणांबद्दल बोलणार आहोत, ज्या ration card धारकांसाठी आहेत. ऐकायला येते की बरीच चर्चा सुरू आहे यावर.
हो, अगदी. एक तर आहे दरमहा 1000 रुपयांच्या मदतीची गोष्ट आणि दुसरी म्हणजे पुढच्या 3 महिन्यांचं धान्य एकदम मिळणार असल्याची बातमी.
आपल्याकडे यासाठी काही न्यूज रिपोर्ट्स आहेत, बरोबर? आणि काही सरकारी माहितीचे अंश पण आहेत असं वाटतंय.
हो, लोकमत, टाइम्स नाव मराठी, साम टीव्ही यांचे रिपोर्ट्स आहेत आणि काही सरकारी सूचनांचे संदर्भ पण आहेत. तर आपण जरा खोलवर जाऊन पाहूया की हे नक्की काय आहे, कोणासाठी आहे आणि अर्ज वगैरे कधी करायचा आहे.
सुरुवात करूया त्या 1000 रुपयांच्या योजनेपासून. म्हणजे बातमी अशी आहे की सरकार आता धान्यासोबतच दरमहा ₹1000 रोख देणार आहे.
हो, तसा विचार दिसतोय. म्हणजे उद्देश असा दिसतोय की फक्त मोफत धान्य नाही, तर कुटुंबांना थोडा आर्थिक हातभार पण लागावा. रुपये रक्कम कदाचित खूप नाही वाटणार, पण गरजू कुटुंबांसाठी ती नक्कीच महत्वाची ठरू शकते. म्हणजे रोजच्या गरजांसाठी, मुलांच्या किरकोळ खर्चासाठी वगैरे.
आणि हे पैसे थेट बँक खात्यात जाणार असं पण ऐकलंय.
हो, बरोबर. थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा होतील असं म्हटलं जात आहे. त्यामुळे जरा पारदर्शकता राहील.
अच्छा, पण मग यासाठी पात्र कोण ठरणार? म्हणजे काय निकष असतील साधारण?
बघ, अजून अंतिम निकष आलेले नाहीत, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. पण जी प्राथमिक माहिती आहे त्यानुसार ration card तर हवंच.
अर्थात.
आणि काही बातम्यांनुसार, म्हणजे साम टीव्हीच्या बातमीत होतं की कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2 लाखांपेक्षा कमी असावं आणि ration card KYC पूर्ण असावं.
KYC म्हणजे?
KYC म्हणजे नो your customer, म्हणजे तुमची ओळख पडताळणी, जी बँकेत वगैरे करतात ना तशी. पण पुन्हा सांगतोय, हे सगळं अजून प्राथमिक आहे बरं का. सरकार अधिकृतपणे जाहीर करेल तेव्हाच नक्की कळेल.
आणि समजा योजना लागू झालीच, तर अर्ज कसा करायचा? काय कागदपत्र लागतील असं वाटतंय?
साधारणपणे अशा योजनांसाठी ration card, Aadhaar card, bank passbook लागतं. उत्पन्नाचा दाखला, रहिवासाचा पुरावा हे सगळं लागू शकतं.
हम्म हम्म
आणि अर्ज प्रक्रिया बहुतेक ऑनलाईन असेल, राज्याच्या अन्न व नागरी पुरवठा विभागाच्या वेबसाईटवरून. पण इथे खूप म्हणजे खूप महत्त्वाची गोष्ट आहे.
कोणती?
ती म्हणजे अनेक जण विचारत आहेत की अर्ज कधी करायचा. तर सरकारी माहिती आणि काही रिपोर्ट्सनुसार या 1000 रुपये योजनेसाठी ऑनलाईन अर्ज भरणं अजून सुरू झालेलं नाहीये.
अरे अच्छा, म्हणजे नुसती घोषणा किंवा चर्चा आहे.
हो, काही ठिकाणी 1 जून 2025 पासून योजना लागू होईल असं जरी म्हटलं असलं तरी अर्ज कसा आणि कधी भरायचा याची अधिकृत सूचना अजून यायची आहे.
त्यामुळे घाई करायची नाहीये आणि कुठेही माहिती भरायची नाहीये सध्या.
हा मुद्दा तर खूपच महत्वाचा आहे, नाहीतर लोकांची फसवणूक व्हायची शक्यता असते. म्हणजे योजना जरी चर्चेत असली तरी अर्ज भरण्याची वाट पाहावी लागेल.
अगदी बरोबर.
ठीक आहे. तर आता दुसऱ्या घोषणेकडे जाऊया. धान्याच्या वितरणाबद्दल काय आहे? 3 महिन्यांचं धान्य एकदम मिळणार आहे म्हणे.
हो, राज्य सरकारने आता ठरवले की जून, जुलै आणि ऑगस्ट 2025 या 3 महिन्यांचं रेशन धान्य एकदम जून महिन्यातच द्यायचं.
काय सांगता? 3 महिन्यांचं एकदम जूनमध्येच? हे जरा वेगळं आहे का असं?
याची दोन कारणं असू शकतात असं सांगितलं जातंय. एक तर म्हणजे पावसाळा येतोय पुढे.
हां, बरोबर.
मग अनेक ठिकाणी वाहतुकीची अडचण होते, पूर वगैरे आलं तर धान्य पोचवणं कठीण होतं.
हो, ते आहेच.
आणि दुसरं कारण कदाचित आगामी निवडणुका असू शकतं. म्हणजे आचारसंहिता वगैरे लागली तर वितरण थांबू नये म्हणून ही खबरदारी घेतली असावी. केंद्र सरकारने पण राज्यांना अशी परवानगी दिली आहे म्हणे.
अच्छा, म्हणजे प्रशासकीय सोय आणि पुढे येणाऱ्या अडचणी टाळण्याचा प्रयत्न दिसतोय यात. मग लाभार्थ्यांनी काय करायचंय?
त्यांनी फक्त जून महिन्यात आपापल्या रेशन दुकानात जायचं आणि एकदम 3 महिन्यांचं धान्य घेऊन यायचं. म्हणजे जून, जुलै, ऑगस्ट.
कधीपर्यंत घ्यायचंय हे? काय तारीख आहे का?
हो, एका बातमीनुसार आणि एका यूट्यूब चॅनलवर पण सांगितलंय की 30 जून 2025 पर्यंत हे धान्य घेऊन जावं असं आवाहन केलंय. म्हणजे एकाच फेरीत 3 महिन्यांची सोय होईल.
बरं, म्हणजे थोडक्यात सांगायचं तर 1000 रुपयांची योजना आहे, पण तिचे अर्ज अजून सुरू झालेले नाहीत. वाट पाहावी लागेल.
बरोबर.
आणि दुसरीकडे जून, जुलै, ऑगस्टचं धान्य जूनमध्ये जाऊन घेऊन यायचं आहे, 30 जूनपर्यंत.
अगदी तसंच. दोन्ही गोष्टी महत्वाच्या आहेत. रोख मदतीची योजना भविष्यात मदत करेल आणि हे एकत्रित धान्य वितरण आता लगेच पुढचे 3 महिने धान्याची चिंता मिटवेल.
खरंय. या सगळ्या माहितीनंतर एक विचार मनात येतो की हा योजना, विशेषतः ती 1000 रुपयांची, जेव्हा प्रत्यक्षात सुरू होईल तेव्हा ती गरजूंपर्यंत व्यवस्थित पोहोचेल का आणि त्याचा त्यांच्या आर्थिक स्थितीवर काय परिणाम होईल?
हो, ते पाहणं महत्वाचं ठरेल. त्याची अंमलबजावणी कशी होते यावर बरंच काही अवलंबून असेल. त्यावर लक्ष ठेवायला हवं नक्कीच.